मुलांचं लैंगिक शोषण रोखण्यासाठी काही मार्गदर्शक तत्व तयार करण्यात आली आहेत. याची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं राज्यांना दिले आहेत. तर कोलकात्याची दीडशे वर्षांचा वारसा असलेली ट्रॅम सेवा आता इतिहासात जमा होतीये. दुसरीकडे पुलवामा हल्ल्यातल्या आरोपीचा हृदयविकारानं मृत्यू झालाय. यांसह इस्रायलच्या हल्ल्याच्या भीतीनं दक्षिण लेबनानमधील हजारो नागरिक विस्थापित झाले आहेत. तर इराणी कप क्रिकेट स्पर्धा लवकरच होणार आहे. यात ऋतुराज गायकवाड आणि अजिंक्य रहाणे एकमेकांसमोर भिडणार आहेत. ऑस्करच्या ज्युरी मेंबर्समध्ये खरंच महिलांची गरज आहे का? छाया कदम यांनी स्पष्टच सांगितलंय. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंचवीस सप्टेंबर, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शाळेतल्या लहान मुलांना लैंगिक शोषणापासून बचावासाठी तयार करण्यात आलेल्या मार्गदर्शक तत्वांबाबतची. शाळांमध्ये लहान मुलांचं लैंगिक शोषण रोखण्यासाठी मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्यात यावं असे निर्देश सुप्रीम कोर्टानं राज्यांना दिले आहेत. तसंच या मार्गदर्शक तत्वांच्या प्रती सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना पाठवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. एका प्रकरणाच्या सुनावणीच्या वेळी सुप्रीम कोर्टानं हे महत्वाचे निर्देश दिले आहेत. शाळा आणि परिसरातील मुलांचं लैंगिक शोषण रोखण्यासाठी केंद्र सरकारनं दोन हजार एकवीस साली मार्गदर्शक तत्व जारी केली होती. यामध्ये शाळांमध्ये नियुक्त केल्या जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची पडताळणी करणं, शाळा परिसरात सीसीटीव्ही बसवणं, शाळा चालक आणि पालक यांच्यात नियमित बैठका घेणं यांसह इतर मुद्द्यांच्या अनुषंगानं केंद्र सरकारनं मार्गदर्शक तत्व जारी केली होती. शाळांमधील मुलांचे लैंगिक शोषण करण्याचे प्रकार अलीकडल्याच काळात वाढीस लागल्याचं निदर्शनास आलंय आणि महाराष्ट्रातल्या बदलापूरचं प्रकरण तर देशभरात चर्चेचा विषय ठरलं होतं. बचपन बचाव या नावाच्या बिगर सरकारी संस्थेनं मुलांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी मार्गदर्शक तत्व लागू करण्याचे निर्देश राज्यांना देण्याची विनंती सुप्रीम कोर्टाकडे केली होती. या याचिकेची दखल घेत कोर्टानं राज्यांच्या मुख्य सचिवांना मार्गदर्शक तत्वांच्या प्रती पाठवण्याचे आदेश दिले आहेत. मध्य प्रदेश, पंजाब, जम्मू काश्मीर, मिझोराम आणि दीव दमण वगळता अन्य कोणत्याही ठिकाणी केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन केलं जात नसल्याचा आक्षेप बचपन बचाव या संस्थेनं घेतलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे इंग्रजांच्या काळात सुरू झालेली आणि तब्बल दीडशे वर्षांचा वारसा असलेली कोलकात्याची ट्रॅम सेवा आता इतिहासात जमा होतीये.
पश्चिम बंगालची राजधानी कोलकात्यामध्ये सुमारे दीडशे वर्षांपासून सुरू असलेली ट्रॅम सेवा बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. कोलकात्यातील मोठी सार्वजनिक उद्यानं व हिरवळीचं क्षेत्र असलेली मैदानं ते एस्प्लेनेड या वारसा भागातील अपवाद वगळला तर इतर सर्वच ठिकाणची ट्रॅम सेवा बंद करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे वाहतूक मंत्री स्नेहाशिष चक्रवर्ती यांनी दिली आहे. देशात फक्त कोलकात्यामध्येच अद्यापपर्यंत ट्रॅम सेवा सुरू आहे. या निर्णयामुळे ट्रॅम प्रेमींमध्ये नाराजी पसरलेली आहे आणि त्यांनी कोलकात्यातील रस्त्यांवर आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाबद्दल माहिती देताना चक्रवर्ती म्हणाले आहेत की रस्त्याच्या बाजूनं संथ गतीनं जाणाऱ्या ट्रॅममुळे गर्दीच्या वेळी वाहतूक कोंडी होते. सध्याच्या काळात नागरिकांना जलद वाहतुकीची गरज असल्यामुळे ट्रॅम सेवा सुरू ठेवता येऊ शकत नाही. कोलकाताच्या वैभवशाली वारसाचा ट्रॅम हा निसंशयपणे अविभाज्य भाग आहे. अठराशे त्र्याहत्तर मध्ये घोडागाडीच्या रूपात सुरू झालेल्या ट्रॅमनं या आधीच्या शतकात वाहतुकीत मोलाची भूमिका बजावलेली आहे. मात्र कोलकात्यातल्या एकूण जमिनीच्या क्षेत्रफळापैकी रस्त्यांचं क्षेत्रफळ हे अवघं सहा टक्के आहे आणि वाहतूकही दिवसेंदिवस वाढत जातीये. त्यामुळे वाहतूक कोंडी टाळण्यासाठी एकाच वेळी ट्रॅम इतर वाहनांसोबत रस्त्यांच्या बाजूनं धावू शकत नाही, असं निरीक्षण आम्ही नोंदवलं, असंही त्यांनी सांगितलंय. ट्रॅमचा मुद्दा कोलकाता हायकोर्टात प्रलंबित आहे. राज्य सरकार पुढील सुनावणीत आपलं निवेदन सादर करणार आहे. कोलकात्यातील मैदान ते एस्प्लेनेड या वारसा भागात ट्रॅम सेवा सुरूच राहणार असून या ठिकाणी लोकांना ट्रॅमच्या सुखद प्रवासाचा अनुभव घेता येणार आहे, असं वाहतूक मंत्र्यांनी सांगितलंय. यावर पर्यावरणवादी कार्यकर्ते कौशिक दास यांनी म्हटलंय की कोलकात्यातली ट्रॅम सेवा आम्ही बंद होऊ देणार नाही. राज्य सरकारला वाहतूक कोंडीचं गांभीर्य असेल तर अतिक्रमण हटवून रस्ते रुंद करावेत. प्रदूषण न करणारी ट्रॅम संथ नसून ट्रॅमचा सरासरी वेग हा वीस ते तीस किलोमीटर इतका आहे. शहरातील वाहतुकीचा सरासरी वेगही एवढाच आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आरटीओच्या कर्मचाऱ्यांच्या संपाबाबतची. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कर्मचारी संघटनेनं विविध मागण्यांसाठी मंगळवारपासून राज्यभरात बेमुदत संप पुकारलाय. या संपामुळे पहिल्या दिवशी आरटीओ कार्यालयातील कामकाज ठप्प झालंय. शंभर टक्के कर्मचारी हे संपात सहभागी झाले आहेत असा दावा संघटनेनं केलाय, तर पन्नास टक्के कर्मचारी सहभागी झाल्याचा दावा प्रशासनानं केलाय. मोटर वाहन विभाग कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस सुरेंद्र सरतापे म्हणाले आहेत की विविध मागण्यांकरता टप्प्याटप्प्यानं आंदोलन करत सरतेशेवटी बेमुदत संप पुकारला जाणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी ही परिवहन प्रशासनाचीच आहे. प्रलंबित मागण्यांकडे अक्षम्य दिरंगाई आणि दुर्लक्ष केलंय, त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरलाय. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना यासाठी कार्यकारी अधिकारी संघटना, मोटार वाहन विभाग या संघटनांनी पाठिंबा जाहीर केलाय. आज पंचावन्न कार्यालयातील काम ठप्प झालं होतं. संपामुळे एकाही शिकाऊ आणि पक्क्या वाहन परवान्याचं वितरणच झालं नाही, तसंच वाहन नोंदणी सुद्धा झाली नाही.
यावर परिवहन आयुक्त विवेक भमनवार म्हणाले आहेत की आजचा संप हा काही कार्यालयांमध्ये होता. अनेक कर्मचारी उद्यापासून संप करणार आहेत. या संपाला पन्नास टक्के प्रतिसाद असल्याचं दिसून आलंय. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पुलवामा जवानांच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यातल्या आरोपीच्या मृत्यूबद्दलची. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा इथं सुमारे पाच वर्षांपूर्वी लष्कराच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपी बिलाल अहमद कुचे याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची माहिती मंगळवारी अधिकृत सूत्रांनी दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार पुलवामा इथं चौदा फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये लष्करांच्या जवानाच्या ताफ्यावर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याप्रकरणी एकोणवीस जणांविरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. यामध्ये बिलाल याच्या नावाचाही समावेश होता. बिलालला किश्तवाड इथल्या तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. सतरा सप्टेंबर रोजी त्याला अस्वस्थ वाटू लागल्यानं सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारांदरम्यान सोमवारी त्याचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झालाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे इस्रायल आणि लेबनान यांच्यातल्या युद्धाची. लेबनानवर सोमवारी तुफान बॉम्बफेक केल्यानंतर मंगळवारी इस्रायल आणि हिजबुल्ला यांनी परस्परांवर बॉम्बचा मारा केलाय. इस्रायलच्या हल्ल्यांच्या भीतीनं दक्षिण लेबनानमधले हजारो नागरिक विस्थापित झाले आहेत आणि महामार्गांवर वाहनाच्या रांगा लागल्या आहेत. दरम्यान इस्रायलनं केलेल्या बॉम्ब वर्षावात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या पाचशे अठ्ठावन्न झाली आहे. यामध्ये पन्नास बालकं, चौऱ्याण्णव महिलांचा समावेश असल्याची माहिती लेबनानच्या आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारतात लवकरच इराणी कप क्रिकेट स्पर्धा पार पडतीये. नुकतंच दुलीप ट्रॉफी स्पर्धा संपल्यानंतर देशांतर्गत क्रिकेटचा हा नवा हंगाम सुरू होतोय. इराणी कपमध्ये रणजी ट्रॉफी जिंकणारा मुंबईचा संघ आणि शेष भारत संघ आमने सामने असणार आहे. या स्पर्धेबाबत ऐकूयात प्रणालीकडनं.
भारतात दोन हजार चोवीस पंचवीस देशांतर्गत क्रिकेटच्या हंगामाला सुरुवात झाली आहे. नुकतीच दुलीप ट्रॉफी स्पर्धाही झाली. त्यात अनेक रोमांचक सामने पाहायला मिळाले. विजेतेपद मिळवण्यासाठी मोठी चुरस पाहायला मिळाली. आता एक ऑक्टोबर ते पाच ऑक्टोबर दरम्यान लखनौमधील एकाना स्टेडियमवर इराणी कप स्पर्धेचा सामना होणार आहे. हा सामना दोन हजार तेवीस चोवीस रणजी ट्रॉफीचं विजेतेपद मिळवणारा मुंबई आणि रेस्ट ऑफ इंडिया अशा संघात पार पडणार आहे. या सामन्यासाठी दोन्ही संघाची घोषणाही काल झाली आहे आणि मुंबईचे कर्णधारपद अजिंक्य रहाणेकडे सोपवण्यात आले, तर रेस्ट ऑफ इंडियाच्या नेतृत्वाची जबाबदारी ऋतुराज गायकवाडच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. त्यामुळे यंदा रहाणे विरुद्ध ऋतुराज असा सामना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्यातील आता कोणाला विजेतेपदाचा मान मिळतो हे देखील पाहावं लागेल.
मुंबई संघात सिद्धेश लाडचाही समावेश करण्यात आला आहे. त्याचबरोबर श्रेयस अय्यरही संघात आहे आणि सर्जरीनंतर आता पुन्हा खेळण्यास सज्ज असलेल्या शार्दूल ठाकूरचीही निवड मुंबई संघात करण्यात आली आहे. त्याचबरोबर आयुष म्हात्रेला सलामीसाठी निवडण्यात आलं आहे, तर पृथ्वी शॉही संघात आला आहे. शम्स मुलानी आणि तनिष तनुष कोटियान हे अष्टपैलूही मुंबई संघात आहे. त्यामुळे अनेक स्टार खेळाडू यंदा मुंबईकडनं खेळताना दिसणार आहे. पण यात प्रकर्षानं जाणवलेली गोष्ट म्हणजे मुंबई संघात सूर्यकुमार यादवला स्थान देण्यात आलेलं नाहीये. रेस्ट ऑफ इंडियाचा संघही तगडा आहे आणि अभिमन्यू ईश्वरनकडे उपकर्णधारपद देण्यात आलं आहे. या संघात साई सुदर्शन आहे, देवदत्त पड्डिकल, ईशान किशन, मुकेश कुमार, ख खलील अहमद, प्रसिद्ध कृष्णा, मानव सुतार अशा अनेक अनुभवी खेळाडूंचाही समावेश आहे. या संघात संधी मिळालेले रिकी भुई आणि शाश्वत रावतही चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. तसंच आणखीन एक गोष्ट या स्पर्धेत महत्त्वाची राहणार आहे, ते म्हणजे इराणी कप स्पर्धेचा सामना सुरू होण्यापूर्वी सत्तावीस सप्टेंबरपासून भारत आणि बांगलादेश संघात कानपूरला दुसरा कसोटी सामना सुरू होत आहे. त्यामुळे या सामन्यासाठी जर भारताच्या प्लेइंग इलेव्हनमध्ये सरफराज खान, ध्रुव जुरेल आणि यश दयाल यांच्यापैकी ज्यांना कोणाला संधी मिळणार नाही त्यांना इराणी कपसाठी संघातून मुक्त केलं जाण्याची शक्यता दाट आहे. जर असं झालं तर सरफराज मुंबईकडून आणि जुरेल व यश दयाल रेस्ट ऑफ इंडियाकडून खेळताना दिसू शकतात. त्यामुळे या दोन बलाढ्य संघात होणारा हा पाच दिवसीय सामना रोमांचक होईल अशी सर्वांनाच अपेक्षा आहे.
पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. लापता लेडीज हा चित्रपट यंदाच्या ऑस्कर अवॉर्डसाठी भारताकडनं अधिकृत एंट्री म्हणून पाठवला जातोय. पण या स्पर्धेसाठी एकही महिला ज्युरी नसल्यानं भारतातील महिलांच्या समस्यावरला लापता लेडीज हा सिनेमा पुरुष ज्युरींना कळेल का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. पण यावर या सिनेमातल्या मंजू माई हे पात्र साकारलेल्या अभिनेत्री छाया कदम यांनी आपलं सडेतोड मत मांडलंय. ज्युरी पुरुष आहेत की महिला यांना काही फरक पडत नाही, फक्त त्यांना सिनेमा कळायला हवा, कारण आपण सिनेमाची लोक आहोत, असं त्यांनी म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.